नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी सध्या सिंदखेड राजा तहसीलमध्ये जोपर्यंत माझ्या वर्क ऑर्डरवर तहसीलदार सही करत नाही तोपर्यंत या ठिकाणी मुक्कामी आंदोलन करत आहे किंवा मुक्कामी मी यात राहणार जोपर्यंत ते सही करत नाही तोपर्यंत. विषय असा आहे की मार्च महिन्यामध्ये हिवरा गडलिंगच्या पांदन रस्त्याची त्या ठिकाणी तहसीलला प्रशासकीय मान्यता झाली. ती प्रशासकीय मान्यता मी तुम्हाला दाखवू शकतो. ही प्रशासकीय मान्यता ही मार्चमध्ये झालेली आहे. ठीक आहे. ही प्रशासकीय मान्यता मार्चमध्ये झाल्यानंतर तहसीलदारांनी वर्क ऑर्डर देणं गरजेचे असते, परंतु त्यांनी ती दिली नाही. त्यानंतर आम्ही त्यांच्या मागं पाठपुरावा सुरू केला. पाठपुरावा सुरू केल्यानंतर त्यांनी ती तयार केली. गेल्या दहा दिवसापासून आपण त्यांना त्या वर्क ऑर्डरवर तुम्ही सही करा अशी विनंती करत आहोत. परंतु आमचा आमचे बंधू आहेत, म्हणजे आमच्या गावातील शेतकरी आहेत, ज्यांच्या शेतरस्त्याचा विषय आहे, त्यापैकी विलास खरात हे या ठिकाणी आले. त्यांना दिवसभर तहसील कार्यालयासमोर थांबून ठेवण्यात आलं, परंतु शेवटी त्यांना सही देण्यात आली नाही. त्याच्यानंतर काल म्हणजे विलास खरात हे तीन तारखेला आले होते, काल नऊ तारखेला सोपान खरात आले होते, त्यांना सुद्धा दिवसभर बसून ठेवण्यात आलं, शेवटी सही दिली नाही. आमचं गाव इथनं पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. आता माझा परिचय तुम्हाला सगळ्यांना असेलच की आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांसाठी काम करतो. जवळपास अडीच लाख आता आपले युट्यूबला फॉलोअर होत आहेत. तर मी सगळं काम करत असताना हे आपल्याच तालुक्याची अशी बोंब आहे, त्याच्यामुळं अनेक दिवसापासून या सगळ्या लोकांना मी तहसीलदारांना विनंती करतोय की आपल्या तालुक्यामध्ये जे काही शेतरस्त्याचे प्रकरण आहेत ते पेंडिंग ठेवतायत, म्हणजे कुठल्याही प्रकारचा न्याय किंवा निकाल देत नाहीत. निकाल न दिल्यामुळं ते दोन शेतकरी आपसात भांडणं करतायत. शेवटी जो शेतकरी वरचढ ठरतो तो शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्यावर दादागिरी करतो. दुसरा शेतकरी गरीब ठरल्यामुळे त्याला त्याचं बी बियाणं खतं हे डोक्यावर नेऊन शेतात जाऊन शेती करावं लागतील, परंतु या तहसीलच्या म्हणजे यांना यांना पाजर फुटत नाही. इतके यांची असंवेदनशीलता माजलेली आहे, लोकांना गृहीत धरतायत आणि म्हणून आज ही आमच्यावर वेळ आलेली आहे. हे माझं स्वतःचं काम नाही आहे, हे गावच्या शेतरस्त्याचं काम आहे. आणि याच कामाच्या संदर्भात यांनी मार्चमध्ये मी यांना जाब विचारला म्हणून माझाच मोबाईल फोडला आणि माझ्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल केलेला आहे. आता आपण शांततेच्या मार्गाने या ठिकाणी लक्षवेधी आंदोलन करतो आहोत. इथं जे काय तहसीलदार आहेत ते प्रभारी आहेत आणि ते तहसीलदार उद्धटपणे फोनवर बोलतात. गेल्या दहा दिवसापासून मी त्यांना विनंती करतोय की शेतरस्त्याचा प्रश्न आहे. पहिलं हे मार्चमधले जे प्रकरण होतं तर हे प्रकरण आचारसंहितेमध्ये अडकल्यामुळं आता किमान अशी अपेक्षा आहे आमची की आमच्या गावचा शेतरस्ता हा विधानसभेच्या आचारसंहितेच्या आत तरी पूर्ण व्हावा किंवा त्याची कार्यालयीन प्रोसेस तरी पूर्ण व्हावी, परंतु तहसील कार्यालय कुठल्याही प्रकारचं सहकार्य शेतकऱ्यांना करत नाही. एकंदर मागे जेव्हा माझ्यावर केसेस झाल्या होत्या त्यावेळेस मी या ठिकाणी येऊन निवेदन दिलं होतं. निवेदन घेणारा तहसीलदार आता जे त्याला एक तर बडतर्फ केलं किंवा तो बदली झाली, त्याची काहीतरी झालं, सस्पेंड झालेत ते.
जे जयस्वाल होते ते अँटी करप्शन मध्ये सस्पेंड झालेले आहेत. हा सगळ्यात मोठा पुरावा आहे की या ठिकाणी किती मोठा भ्रष्टाचार चालतो. सामान्य लोक या ठिकाणी उभे होते, त्या लोकांना जेव्हा मी विचारलं तेव्हा ते लोक स्वतः म्हणतात की शंभर दोनशे रुपये दिल्याशिवाय आमचं काम होत नाही. त्याच्यानंतर शेतरस्त्याचा विषय मी तुम्हाला सांगितलंच आहे. मी एसडीओ ला तेव्हा पत्र दिलं होतं आणि सांगितलं होतं की इथं जे कर्मचारी येतात त्यांची बायोमेट्रिक हजेरी झाली पाहिजे. पाच दिवसाचा आठवडा झालेला आहे, कार्यालयीन वेळ वाढलेली आहे, परंतु पाच नंतर इथं कोणीच नसतं. इथल्या कर्मचाऱ्याकडनं तहसीलमध्ये येणाऱ्या नागरिक असतील, शेतकरी असतील, यांना सौंदर्यपूर्ण सन्मानाची, आपुलकीची वागणूक त्या ठिकाणी मिळत नाही. आणि जर आपण काय बोलायला गेलो तर आपल्यावर तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल केले जातात. मग आता नेमकं कोणीच वाली नाही, कोणीच आवाज उठवत नाही, आपल्याला आवाज उठवावा लागेल. आणि म्हणून जोपर्यंत आता आमच्या गावच्या शेतरस्त्याच्या वर्क ऑर्डरवर सन्माननीय तहसीलदार साहेब सही करत नाहीत तोपर्यंत मी इथून उठत नाही. मग इथं मला चार पाच दिवस मुक्काम करायचं काम पडलं चालतं. कदाचित ते आता इतके दिवस लावतायत याचा अर्थ त्यांना काही पैसे वगैरे लागत असतील, लाच लागत असेल तर ती माझ्याकडे द्यायला नाहीये. मी गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे माझं गाव इथून पन्नास साठ किलोमीटर आहे. इथून गावाला जा जाणं येणं करायला माझ्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे मला इथंच राहणं आहे, मी इथंच राहणार आहे जोपर्यंत तहसीलदार माझ्या या वर्क ऑर्डरवर सही करत नाही तोपर्यंत. म्हणजे सगळं नियमामध्ये आहे, कुठलीही इलिगलपणा नाही आहे, सगळ्या नियमात असून सुद्धा तुम्ही सही का करत नाही? आणि जेव्हा तुम्हाला सही करा असा जाब त्या ठिकाणी विचारला जातो त्यावेळेस तुम्ही म्हणता की मला वाटलं तेव्हा करेल, मला रिकामपण झालं तेव्हा करेल, माझ्याकडे दोन चार्ज आहे. परंतु आपण वाट पाहून पाहून किती पाहायची? दहा दिवस झाले मी वाट बघतोय. आमचे माणसं इथे येतात, हे त्यांना दिवसभर बसून ठेवतात आणि आज जेव्हा एखाद्या पुढाऱ्याचं नाव सांगितलं तरच तहसीलदाराकडे हात सोडतात, अन्यथा सामान्य माणसाला तहसीलदाराकडे जाण्याची संधी नाही. मग ही कसली लोकशाही आहे? या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी मी आज या ठिकाणी बसलेलो आहे. माझ्यावर गुन्हे दाखल करा, मला उचला, कोर्टात टाका, काय करा, मला कशाची फरक पडत नाही. आम्ही भगतसिंगाच्या पावावर पावर ठेवून चालणारे बछडे आहोत.
काल आम्ही अकरा साडे अकरा वाजता सिंदखेड राजा तहसील कार्यालयासमोर बसलो होतो. बसल्यानंतर एक तासाभरामध्ये एक नायब तहसीलदार आले. त्यांनी आमचं काय म्हणणं आहे ऐकून घेतलं, मागं निघून गेले ते. त्याच्यानंतर मग दुपारला तिथल्या ज्या निवासी तहसीलदार आहेत आसमा मुजावर मॅडम, त्या आल्या. त्यांच्यासोबत ते दुसरे नायब तहसीलदार सुद्धा होते, कर्मचारी होते. आणि त्या आम्हाला विनंती करत होते की तुम्ही तुमचं आंदोलन मागं घ्या, उद्या मी सरांना सही म्हणजे उद्या सर सही करतील, आमचे सर येतील तर. तर मी त्यांना म्हटलं, मॅडम दहा दिवसापासून तुमच्या टेबलवर सही आहे तुमच्या सरांच्या, जे काही तालुका दंडाधिकारी आहेत, मेन तहसीलदार आहेत, तर ते सही करत नाहीत. कशाच्या आधारे मी आता आंदोलन मागे घेऊन ते उद्या सही करतील? त्यामुळे मी त्यांना स्पष्ट सांगितलं की लोकांचे शेतरस्त्याचे प्रॉब्लेम, इथलचे बायोमेट्रिक हजेरी नाही, तहसील कर्मचारी शेतकऱ्यांशी चांगली वागणूक देत नाहीत, लाच घेतल्या जाते. या सगळ्या गोष्टी आहेत. मी आंदोलन मागं घेणार नाही. मग कालांतरानं त्यांनी माझ्याशी चर्चा केली, परंतु नंतर चर्चा थांबवली. मग नंतर पोलीस प्रशासन जरा ॲक्टिव्ह झालं, पोलीस आले, त्यांनी ते सगळं बघितलं. आधी खुफिया लोक येऊन गेले होते, नंतर पी आय आले, त्यांनी ते बघितलं. त्यांना मी वस्तुस्थिती समजून सांगितली. त्यांना सांगितलं मी मार्चपासून या गोष्टीसाठी प्रयत्न करतो आहे, माझ्यावर तीनशे त्रेपन्न सारखा गुन्हा तुमच्याच पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे, आता त्याच गोष्टीसाठी मी आंदोलन करतोय. मोठा शेतकरी, छोटा शेतकरी, त्यांचे शेतरस्त्याचे वाद, ते कसे एकमेकांना त्या ठिकाणी भांडतायत, त्यांचे डोके फोडतायत, तहसीलदार कसल्याही प्रकारचा निकाल त्या ठिकाणी देत नाहीत, सगळे प्रकरणं पेंडिंग आहेत. या सगळ्या गोष्टी मी जेव्हा सांगितल्या आणि सांगताना माझे त्या ठिकाणी डोळे पाणावले होते, त्यामुळं पूर्वी पोलीस प्रशासनाला सुद्धा त्या ठिकाणी आमचं म्हणणं पटलं आणि त्यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य केलं. तेवढं म्हणत होते फक्त शांततेच्या मार्गाने तुम्ही आंदोलन करत राहा. आणि अशा पद्धतीनं आम्ही दिवसभर ते आंदोलन सुरू ठेवलं होतं. या आंदोलन करत असताना मग आमचे स्थानिक आमदार असतील डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब, त्यानंतर शेतकरी नेते रविकांतजी तुपकर साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे पर्सनल सेक्रेटरी आणि आमदार श्वेताताई महाले पाटील यांचे पती आदरणीय महाले साहेब असतील, चिखली विधानसभेच्या माजी आमदार आदरणीय रेखाताई खेडेकर असतील, काँग्रेसचे स्थानिक नेते मनोजदादा कायंदे असतील, सुनील भाऊ जायभाये असतील, त्यानंतर आमचे बुलढाणा लाईव्हचे पत्रकार ऋषीभाऊ भोपळे असतील किंवा आमचे खंडारे साहेब असतील, बुधवत साहेब असतील किंवा इतर जे माझे सगळे सहकारी याच्यामध्ये माझ्यासोबत होते, तर या गणेश राजपूत असतील, आमचे विनोद मानतकर, दासा पाटील मानतकर, संतोष करात, अजय कराडे, त्यानंतर आमचे चेके, असे या सगळ्या लोकांनी, त्यानंतर बालाजी सोशे, या सगळ्या लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य केलं. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद दिला आणि आम्ही शेतकऱ्यांच्या मनातलं बोलत होतो, त्यामुळे शेतकरी आम्हाला त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद देत होते, ते तुम्ही बरोबर करताय. काही कर्मचारीसुद्धा येऊन आम्हाला सपोर्ट करून गेले आणि एकंदर रात्री नऊ वाजता या प्रशासनाला पाझर फुटला. रात्री नऊ वाजता ते तहसीलदार आले, परंतु त्या तहसीलदाराची माझ्यासमोर यायची हिंमत झाली नाही. त्यांनी त्या मॅडमला पाठवलं आणि आम्हाला ती सहीचं त्या ठिकाणी वर्क ऑर्डर दिली. अखेर शेतरस्त्याच्या वर्क ऑर्डर घेऊन रात्री नऊ वाजता आम्ही त्या ठिकाणी आमचं आंदोलनाची सांगता केली. जर त्यांनी सही दिली नसती तर जोपर्यंत वर्क ऑर्डर होत नाही तोपर्यंत मी असाच त्या ठिकाणी बसणार होतो. मला म्हणायचं आहे की एका सहीसाठी इतक्या लोकांना फोन करावं लागले, इतक्या मला त्या ठिकाणी जवळपास दहा बारा घंटे बसावं लागलं, इतकी मुरदड व्यवस्था झाली ही. हे शंभर टक्के एकतर यांना लाच हवी होती किंवा यांना ते काम करायचं नव्हतं म्हणून ते सही करत नव्हते. याचा लोकप्रतिनिधींनी, शासनाने दखल घेतली पाहिजे. माझ्यासारख्या अडीच लाख फॉलोअर असलेल्या, चांगला वक्ता असलेल्या, सुशिक्षित असलेल्या माणसाला असा त्रास आहे तर सामान्य माणसाला कसा त्रास असेल? व्यक्त व्हा. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.